नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज अंगारक संकष्ट चतुर्थीनिमित्त आज आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र पावन गणपती येथे. सर्वप्रथम तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मंदिराच्या परिसरामध्ये भक्तांची गर्दी अतूट पाहायला मिळाली. गाभाऱ्यामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाची मूर्ती अत्यंत सुशोभनीय दिसत होती. बाप्पाचे भक्तही बाप्पाचं दर्शन आतुरतेने घेण्यासाठी बाप्पाच्या गाभाऱ्यात आलेले होते. बाप्पाही खूप सुंदर दिसत होते. ज्यांच्या पुढाकाराने हे पावन गणपती संस्थान इथे उभं राहिलं त्यांचाही आशीर्वाद सर्व भक्तांना लाभला. तर शेतकरी मित्रांनो, दुरून चालत आलेल्या भक्तांसाठी मंदिराच्या कमिटीने भक्तांसाठी साबुदाणा खिचडीचं नियोजन केलेलं होतं आणि भक्तांनी प्रसादाचा अत्यंत आनंददायी लाभ घेतला. बाप्पाचे लाडके मोशकजी हेही मंदिराच्या समोर मोदक घेऊन बसलेले आहे. मंदिराच्या कमिटीने मंदिराचं बांधकाम शैली अत्यंत उत्कृष्ट असं एक नंबर दर्जाचं केलेलं आहे. चला आता आपण मंदिराचं बांधकाम शैली बघूया.
मित्रांनो, मंदिराचं काम हे तीन टप्प्यात पूर्ण झालेलं आहे. मंदिराच्या कामासाठी लागणारा निधी हा देणगी स्वरूपात येत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.